याद हुसेन मोहरम निमित्त आरोग्यसेवक मोहम्मद सलमान मित्रमंडळ व वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरतर्फे नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर. शेगाव यादे हुसेन मोहरम निमित्त शेगाव शहरातील आरोग्य सेवक मोहम्मद सलमान मित्रमंडळ व वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरतर्फे 15 व 16 जुलै रोजी सईबाई मोठे उपजिल्हा सामान्य रुग्णालयात भव्य नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आले असून 2 दिवसात 136 रुग्णांची तपासणी करण्यात आली. यापैकी 12 रुग्णांची दिनांक 19 जुलैला शस्त्रक्रिया करण्यात येणार असून सहारा नेत्र क्लिनिक डॉक्टर दाऊद दिवाणी यांच्या दवाखान्यात 156 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून त्यात 55 रुग्णांना चष्मे असल्याचं आढळून आले असून त्यांना 19 जुलै रोजी मोफत चष्मे वाटप करण्यात येणार आहेत. मोफत चष्मा व शस्त्रक्रियाही मोफत केलं जाईल. मोहम्मद सलमान राजकारणासोबतच समाजकारणात नेहमीच सक्रिय असतो. मोहम्मद सलमान नेहमीच समाजासाठी काहीतरी करण्याची प्रयत्न करत असतो. असंच कामांमुळे मोहम्मद सलमान यांचे शेगाव शहरात कौतुक होत आहे. शिबिरात ॲडव्होकेट मोबिन शेख, युवा शहर अध्यक्ष संदेश शेगोकार, आरोग्यसेवक मोहम्मद सलमान मित्रमंडळचे सर्व सदस्य व वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ता उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेखसह अबुल शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.